hingoli जिल्ह्याचे शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा कळमनुरी मतदारसंघाचे आमदार santosh bangar यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवून घवघवीत यश संपादन केल्याबद्दल आमदार santosh bangar यांची दोन डिसेंबर रोजी hingoli जिल्ह्यात ठिकठिकाणी विजयी मिरवणूक काढण्यात आली होती. त्यातच औंढा नागनाथ येथे santosh bangar यांचे तब्बल एक क्विंटल खोबरवाटीचे हार घालून जंगी स्वागत करण्यात आले आहे. प्रखर लेखणीकरिता शेख फैसल, hingoli. अशाच नवनवीन अपडेट बघण्याकरिता आमच्या प्रखर लेखणी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.